श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत अतिवृष्टीमुळे सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये झालेल्या नुकसानीचा घेतलेला आढावा. श्रोते हो, सतत संकटाचा सामना करत असलेला समाजातला महत्त्वाचा घटक म्हणजे शेतकरी. हे कटू असलं तरी दुर्दैवी वास्तव्य आहे. गेल्या काही वर्षात या घटकाला सातत्यानं नैसर्गिक आपत्तींचा सामना करावा लागतोय. त्यात यावर्षी कोरोना प्रादुर्भावाचीही भर पडली. हे कमी होतं की काय म्हणून आता अतिवृष्टीमुळे राज्यातल्या अनेक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना ऐन काढणीच्या हंगामात उभ्या पिकांचं नुकसान होताना पाहावं लागतंय. मागच्या काही दिवसात राज्यात जवळपास सर्वत्र अतिवृष्टी झाली. महत्वाची बाब अशी की कायम दुष्काळी म्हणून ओळख असलेल्या अनेक भागांना या अतिवृष्टीचा फटका बसला. या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. या संदर्भात काल आपण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान समजून घेतलं. आज सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातली परिस्थिती समजून घेणार आहोत. गेल्या काही दिवसांमधल्या अतिवृष्टीचा सांगली जिल्ह्यातल्या 600हून जास्त गावांना फटका बसला. अतिवृष्टी आणि कोयना धरणातल्या पाण्याच्या विसर्गानं अनेक ठिकाणी पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली. या पावसामुळे जिल्ह्यातल्या हजारो हेक्टरवरच्या पिकांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. पावसामुळे भात, सोयाबीन, भुईमूग, ज्वारी तसंच मका या पिकांचं सर्वाधिक नुकसान झालंय. तर डाळिंब, द्राक्ष, पपई या फळबागांनाही पावसाचा मोठा फटका बसला. जिल्ह्यातल्या परिस्थितीविषयी अधिक समजून घेऊया आमचे सांगलीचे प्रतिनिधी शिवाजी कांबळे यांच्याकडून.
सांगली जिल्ह्यात मध्यंतरी झालेल्या अतिवृष्टीने 10,000 हेक्टर क्षेत्रातील पिकांचे नुकसान झाले. कृषी आणि महसूल विभागाने या नुकसानीचे पंचनामे सुरू केले आहेत. सदरचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर नुकसानीचा निश्चित आकडा समजू शकणार आहे. स्थानिक कृषी सहाय्यक व महसूल कर्मचाऱ्यांनी शेतीच्या नुकसानीची प्राथमिक माहिती जमा केली आहे. त्याप्रमाणे द्राक्ष, ज्वारी, ऊस, सोयाबीन, भुईमूग आणि भात पिकांना फटका बसला आहे. खरीपातील काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान झाले. काही ठिकाणी मका, बाजरी, केळी आणि फुलांचे नुकसान झाले. पंचनामा पूर्ण होताच नुकसान भरपाईचे वाटप सुरू करण्याची तयारी सरकारने केली आहे. कृषी विभागाच्या नजर अंदाजानुसार नुकसानीची प्राथमिक माहिती प्रशासनाने सरकारकडे पाठवली आहे. मात्र भौतिक ठिकाणचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतरच नुकसानीचा निश्चित आकडा समजू शकणार आहे. काही ठिकाणी अद्यापही शेतात पाणी साचून आहे, त्यामुळे सदर ठिकाणापर्यंत पंचनाम्यासाठी सुद्धा जाता येत नाही अशी स्थिती आहे. या पंचनाम्यासाठी विलंब लागणार असल्याने हेक्टरी 25,000 रुपये मदत द्यावी अशी मागणी शेतकरी संघटनांनी केली आहे. केंद्र व राज्य सरकारने या नुकसानीची तीव्रता लक्षात घेऊन लवकर भरपाई देणं आवश्यक आहे. अनेक ठिकाणी खरीपाची पिकं हातातून गेली आहेत, त्यामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे. शेतातील पाणी आणि चिखल कमी झाल्याशिवाय रब्बी हंगामासाठी तयारी करता येत नाही. तेव्हा मदतीबरोबरच पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या हातात लवकर पडणं आवश्यक आहे.
सातारा जिल्ह्यातल्या शेकडो गावांनाही अतिवृष्टीचा आणि धरणांमधून होत असलेल्या विसर्गाचा मोठा फटका बसला. जिल्ह्यातल्या हजारो हेक्टर जमिनीवरच्या 1,500 हेक्टरवरच्या धान्य, कडधान्यासह नगदी पिकांचं मोठं नुकसान झालंय. याशिवाय घरांची पडझड तर झालीच, तर अनेकांना आपल्या पशुधनालाही मुकावं लागलं. जिल्ह्यातल्या परिस्थितीविषयी अधिक समजून घेऊया आमचे प्रतिनिधी गिरीश चव्हाण यांच्याकडून.
परतीच्या पावसाने सातारा जिल्ह्यात थैमान घातले असून प्राथमिक पाहणीत सुमारे 1400 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. यंदा समाधानकारक पाऊस झाल्याने जिल्ह्यातील शेती जोमात होती. गरजे इतका पाऊस झाल्याने सोयाबीन, भुईमूग व इतर शेती पिकांनी शेतशिवारे फुलून गेली होती. पिके मनासारखी आल्यानंतर शेतकऱ्यांनी त्याची कापणी करून शेतामध्ये गंजी रचून ठेवल्या होत्या. पिकांची मळणी करण्याचे काम हाती घेण्यापूर्वीच परतीच्या पावसाने जिल्ह्यात हजेरी लावली. हा परतीचा पाऊस लांबणार असा अंदाज वेधशाळेने वर्तवल्याने शेतकऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकला. परतीच्या पावसाने गेल्या आठवड्यात जिल्ह्यात अक्षरशः धुमाकूळ घातला. या पावसाने सोयाबीन, भुईमूग, भात व इतर शेती पिकांचे अतोनात नुकसान केले. अनेक भागात झालेल्या रब्बीच्या पेरणीचेही मोठे नुकसान या पावसाने केले. वाई, कराड, पाटण, सातारा, महाबळेश्वर, पाचगणी, जावळी, माण, खटाव, फलटण, खंडाळा, कोरेगाव या भागात या पावसाने अक्षरशः थैमान घातले. या पावसाने सोयाबीन, भुईमूग, पालेभाज्या, भात, द्राक्ष बागा, डाळिंब, ऊस या पिकांचे मोठे नुकसान केले. शेतात रचून ठेवलेल्या धान्याच्या गंजी सततच्या पावसामुळे अक्षरशः सडून गेल्या आहेत. महाबळेश्वर, पाचगणी येथील स्ट्रॉबेरी पिकाचे तसेच दसऱ्यासाठी झेंडूच्या फुलांच्या बागांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. परतीच्या पावसाने झालेल्या नुकसानाचे पंचनामे सुरू असून प्राथमिक पाहणीत 1400 हेक्टरचे नुकसान झाल्याचा अंदाज आहे. नुकसानीची नेमकी आकडेवारी उपलब्ध होण्यास अजून काही दिवस लागणार आहेत. अनेक भागातील रस्ते, पूल, पाणी योजनांचे पावसाने फार मोठे नुकसान झाले आहे. अनेक ठिकाणी शेतजमिनी वाहून गेल्या आहेत. नुकसान पाहणी करून शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी राज्य मंत्रिमंडळातील मंत्री जिल्ह्यात येत आहेत. त्यांनी सरसकट व वस्तुनिष्ठ पंचनामे करण्याचे आदेश प्रशासनास दिले आहेत. या पावसामुळे ऊसाचेही नुकसान झाले असून यामुळे साखर कारखान्यांचा गळीत हंगाम लांबण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पीक विमा असणाऱ्या शेतकऱ्यांना त्याचे दावे करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. या नुकसानीतून बाहेर पडण्यासाठी शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदतीची गरज आहे.
सोलापूर जिल्ह्यालाही अतिवृष्टीसह उजनी धरणातून होत असलेल्या विसर्गाचा मोठा फटका बसला. या पावसामुळे जिल्ह्यातल्या लाखो हेक्टर जमिनीवरचं उभं पीक वाया गेलं आहे. अनेक ठिकाणी उघड्यावर ठेवलेला कांदा भिजून गेल्यानं हाती आलेलं पीकच संपून गेल्यासारखी परिस्थिती आहे. सोयाबीन, उडीद, मूग, टोमॅटोसह अनेक पिकांचं नुकसान झालंय. अतिवृष्टीनं जिल्ह्यात काय नुकसान झालंय याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश पांढरे.
सोलापूर जिल्ह्याला 14 व 15 ऑक्टोबर रोजी झालेल्या अतिवृष्टीचा जोरदार फटका बसला आहे. त्यामुळे बळीराजाचे कंबरडं मोडले आहे. हातातोंडाला आलेले पीक पाण्यात वाया गेल्याने जिल्ह्यातील शेतकरी रडकुंडीला आला आहे. त्यामुळे तात्काळ आर्थिक मदत करावी अशी मागणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. सोलापूर शहर व जिल्ह्यात यंदा सरासरीपेक्षा 142% पाऊस अधिक पडला आहे. यंदा ऑक्टोबर महिन्यात 772 मिमी पाऊस पडला आहे. केवळ ऑक्टोबर महिन्यात जवळपास 363 मिमी पाऊस पडला आहे. पुरामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकासह दावणीची जनावरही दगावली आहेत, तर जवळपास 14 व्यक्तींचा मृत्यू झाला आहे. शेतात काढणीला आलेले तर पीक काही शेतकऱ्यांचे काढून पडलेले पीक पूर्णपणे पाण्यात वाया गेले आहे. अनेक शेतकऱ्यांची ऊस शेतीसह वाहून गेली असल्याने फळबागा पुरते झोपले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. या अतिवृष्टीने अनेकांचे क्षेत्र हरपले आहे, तर अनेकांचा निवारा वाहून गेला आहे. जिल्ह्यातील जवळपास 2208 घरांची अंशतः तर 48 घरे पूर्णपणे पडली आहेत. जिल्ह्यातील जवळपास 57 पाझर तलावांना तसेच सिमेंट बंधाऱ्यांना या अतिवृष्टीचा फटका बसला आहे. अनेक गावातील पूल, रस्ते वाहून गेल्याने काही गावची वाहतूक खोळंबून पडली आहे. जिल्ह्यातील 214 रस्ते काही काळापुरते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले होते, तर 8608 कुटुंबांना पुराच्या पाण्यापासून वाचवण्यासाठी स्थलांतरित करण्यात आले आहे. 32,521 व्यक्तींना सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले आहे. या अतिवृष्टीचा फटका जिल्ह्यातील 623 गावांना बसला आहे, तर 8,555 लोकांच्या घरात पाणी शिरले आहे. आश्वासन नको तर थेट मदतच करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली आहे. जिल्ह्यातील 1,42,000 हेक्टरला या अतिवृष्टीचा फटका बसला आहे. या तूर, सोयाबीन, ऊस, कापूस, कांदा पिकासह खरीपाची अनेक पिके वाहून गेली आहेत. त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडला असून शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी लावून धरली आहे.
खरीपाचं हाती आलेलं पीक वाया जाताना पाहणाऱ्या शेतकऱ्यांसमोर आता रब्बी हंगामाच्या नियोजनाचं मोठं आव्हान आहे. पिकांचं नुकसान होऊ द्यायचं नसेल तर हवामान बदलासह इतर कारणांमुळे होणारी गारपीट, अवकाळी पाऊस, वादळ तसंच किडींचा प्रादुर्भाव अशा संकटांचा सामना करण्यासाठीची तयारी करूनच शेतकऱ्यांना रब्बी हंगामाचं नियोजन करावं लागेल. याच अनुषंगानं अधिक मार्गदर्शन करतायत कृषीतज्ज्ञ चिंतामणी सहस्त्रबुद्धे.
सांगली जिल्ह्यात गेल्या आठवड्यात जो अत्यंत मुसळधार असा पाऊस झाला, म्हणजे खरं म्हणजे संततधार पाऊस म्हणता येईल आपल्याला, त्यामुळं ऊस, द्राक्ष, डाळिंब, त्यानंतर केळी आणि भाजीपाला आणि त्याशिवाय खरीपाची सगळी पिकं, ज्वारी, बाजरी आणि भुईमूग आणि सोयाबीन ह्या पिकांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. आता हे नुकसान भरून कसं काढायचं हा शेतकऱ्यांसमोरचा फार मोठा प्रश्न आहे. किंबहुना आता जी पिकं खरीपाची हातात आलेली होती त्यांची काहींची कापणी व्हायची राहिली होती किंवा कापणी किंवा मळणी सुरू होती त्याच वेळेबरोबर पावसानं गाठलेलं होतं.
आता डाळिंबाच्या बागांवरती मोठी कीड पडलेली आहे. त्याशिवाय ऊस सुद्धा आडवा झाला. म्हणजे ऊस हे आपण अतिशय स्टर्डी ताकदवान पीक म्हणतो, पण ते सुद्धा पूर्णपणे जमिनीवरती अनेक ठिकाणी आडवं झालेलं आहे. इतका प्रचंड पाऊस, दुष्काळी भाग म्हणून जो ओळखला जातो, आटपाडी, कवठे महांकाळ, जत किंवा खानापूर या भागात सुद्धा हा प्रचंड पाऊस झालेला आहे. त्यामुळे आता तो आहे तो ऊस टिकवून ठेवणं आणि कारखान्यांना लवकरात लवकर कसा जाईल गाळपासाठी पाहणं, हा एवढंच आता शेतकऱ्याच्या हातात आहे. डाळिंबाच्या बाबतीत आणि द्राक्षाच्या बाबतीत असं झालंय की अनेक ठिकाणी द्राक्ष बागांमध्ये पाणी साठून राहिलेलं आहे. अजून सुद्धा ते काय पाणी 4 दिवस हलेलं असं दिसत नाही. आजही सकाळी पुन्हा थोडासा त्या भागामध्ये, काही भागामध्ये पाऊस झालेला आहे. काल काही थोडा पाऊस झालाय. त्यामुळे हे पाणी काढून टाकलं पाहिजे आधी. पंप लावून वर काढणं शक्य आहे का हे बघायला पाहिजे, कारण लगेच बाकीचे रोग त्याच्यावरती हल्ला करतात. दावणी आहे, बुरशी आहे, कूज आहे, असे वेगवेगळे रोग द्राक्षावर हल्ला करतात. डाळिंबावर ऑलरेडी तेल्यानं हल्ला केलेला आहे, काळे असे त्याच्यावर डाग पडतात, त्यात पाणी बागातनं साठलेलं आहे. कधीही डाळिंबाने पाणी बघितलं नाही तेवढं ह्या वर्षी बघितलेलं आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं नुकसान म्हणजे भाजीपाल्याचं नुकसान झालेलं आहे. आता कांदा कालपासून जवळजवळ बाजारात दिसत नाही कुठेही, कारण कांद्याचं पीक पूर्णपणे मोडलेलं आहे आता. त्यामुळं हे पाऊस थांबल्यानंतर त्यानंतर ते जमीन वाळेल, थोडीशी उपसा येईल, आल्यानंतर कांदा लावला जाईल. त्यामुळे आता शेतकऱ्यांना एकच पर्याय आहे की तातडीनं अतिशय शॉर्ट टर्म पिकं घेणं, विशेषतः भाजीपाल्याची पिकं करणं आवश्यक आहे. कारण आता भाजीपाल्याचंही नुकसान मोठं झाल्यामुळं पिकांचं आज बाजारामध्ये भाजीपाला खूप महागला आहे, किंबहुना मिळतही नाही, टंचाई आहे बाजारात मोठ्या प्रमाणावर. कांद्याची तर टंचाई प्रचंड आहे. 80-90 रुपयाच्या आसपास कांदा आता गेलेला आहे, 100 रुपये होईल कदाचित, कारण घाऊकमध्ये कांद्याचा भाव जवळजवळ 80च्या आसपास जाऊन पोहोचलेला आहे. त्यामुळं आता ही शॉर्ट टर्म पिकं करणं, कमी कालावधीत येणारी पिकं करणं, सोयाबीन पीक सातत्यानं पडतंय, मरतंय ह्या पावसामुळं. त्यामुळं आता ह्या रब्बी हंगामात काही करता येते का? जसे आपण भुईमुग घेतो रब्बी हंगामात, तसा भुईमुगासारखं सोयाबीन घेता येईल का, याचा विचार आता शेतकरी करायला लागलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यांना आता भाजीपाल्याची चटकन पिकं करणं, रब्बीच्या बाबतीत सुद्धा प्रॉब्लेम असा आहे की जमिनीला वापसा आल्याशिवाय त्यांना पेरण्या करणं शक्य नाहीये, ज्वारीच्या किंवा हरभऱ्याच्या किंवा गव्हाच्या. त्यामुळे ती वाट थोडी बघावी लागेल. आणि ही दोन्ही गव्हाची, हरभऱ्याची किंवा इतर पिकं रब्बीची ही थोडी मागास होणार आहेत, त्यामुळे ती कदाचित पुन्हा वादळी पावसात सापडण्याची शक्यता आहे का हे बघावं लागेल. याकरता शॉर्ट, ती पण शॉर्ट म्हणजे कमी कालावधीची ही सगळी पिकं धान्याची सुद्धा घ्यावी लागतील. ती लवकर जेवढी निघतील तेवढं पाहावं लागेल. त्याच्यामध्ये विशेषतः स्वीट कॉर्न सारखं पीक घेतलं तर ते कदाचित लवकर हातामध्ये येतं. दुधी भोपळा, काकडी अशा भाज्या चटकन कराव्या लागतील. शेतकरी अर्थात त्या तयारीला लागलाय, कारण काही ना काही करून त्याला ते करावंच लागणार आहे. त्यातनं ह्यातनं बाहेर पडायचं असेल आता ह्या संकटातून, झालेल्या नुकसानीतून, तर त्याला हे करावं लागेल. द्राक्षाचं पीक आहे ते सुद्धा प्रचंड मोठ्या संकटात सापडलेलं आहे, पण तरी सुद्धा शेतकरी धडपडतोय ते टिकवायसाठी. त्याच्यावर औषधं मारून, कीटकनाशकं मारून, हे करतोय. पण पाणी जे आहे बागातलं ते पाणी कसं काढायचं आणि ओल कशी हटवायची हा सगळ्यात शेतकऱ्यांसमोरचा मोठा प्रश्न आहे. तर सुदैवानं जर निसर्गानं साथ दिली, ऊन कडक पडलं तर थोडासा दिलासा शेतकऱ्यांना मिळेल, जमिनीचा वापसा येईल, पाणी वाळून जाईल थोडंसं आणि नव्यानं पटकन त्यांना भाजीपाल्याची याची पिकं त्याच्यामध्ये करता येतील. असं आजचं तरी संपूर्ण सांगली जिल्ह्यातलं सगळ्याच तालुक्यातलं चित्र आहे असं. आणि कारखाने आता सुदैवानं लवकर सुरू होत आहेत. ऊस शेतकरी घालवायच्या मागं लागलेला आहे. ऊस आडवा झालेला असला त्याला काही ठिकाणी फुटवे आलेले आहेत ऊसाला. सोयाबीन वगैरे तर काय काही कुजूनच गेलेलं आहे, काही ठिकाणी ते पुन्हा उगवून आलेलं आहे, भुईमुग जमिनीतल्या जमिनीत पुन्हा उगवून आलेला आहे. त्यामुळे त्याचं नुकसान फार प्रचंड आहे. ते वाचवणं सुद्धा आज मितीला काही फार मोठं हातात आहे शेतकऱ्याच्या असं दिसत नाहीये. जी माळाची पिकं होती म्हणजे कोरड्या रानात आपण ज्याला म्हणतो जिथं निचरा होतो पाण्याचा, ती बऱ्यापैकी टिकलेली आहेत. पण काळ्या रानातली जिथं पाणी मुरतंय ती पिकांचं मात्र फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
श्रोते हो, कोरोना प्रादुर्भावाच्या काळातही ज्या शेतकऱ्यांनी आपली अन्नधान्याची गरज भागवली आणि आजवर भागवतही आलेत त्या शेतकऱ्यांचं नुकसान भरून निघावं ही आपली प्रत्येकाची इच्छा आहेच आणि सरकारही त्या दृष्टीनं कामाला लागलंच आहे. या सगळ्यातून शेतकऱ्याला पुन्हा उभं राहता यावं इतकंच. याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या जयदेवी पुजारी स्वामी, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय चंद्रकांत शिरसाठ आणि प्रणिता आहेरकर आणि निवेदन राजेश शिरभाते.